बंडखोरी टाळण्यासाठी भाजपची सावध भूमिका. शेवटच्या क्षणी अधिकृत उमेदवार निश्चित होणार का, अशी चर्चा सुरू झाली आहे. या पद्धतीची राजकीय रणनीती भाजपकडून आखणी मागे बंडखोरी थोपवणे हा उद्देश दिसून येतो. त्यासोबतच दोन प्रभागात अजूनही नाव निश्चित झालं नसल्यानं चर्चेचं गुऱ्हाळ सुरू आहे. भाजपकडून तीन दिग्गज उमेदवार आता शिल्लक राहिले असून त्यांचे समर्थक विविध प्रभागातून नगरसेवक बनण्यासाठी इच्छुक आहेत. उमेदवार कोण असेल त्यानुसार नगरसेवक उमेदवार असतील असा अंदाजा लावला जातोय. मात्र याला फाटा देत पक्ष सांगेल तोच उमेदवार असा निकष लावत इच्छुकांची भाऊगर्दी पाहता उमेदवारी जाहीर केली तर बंडखोरी होण्याची भीती असल्यामुळे ऐनवेळी अधिकृत उमेदवाराची घोषणा करून बंद करण्यासाठी व इतर राजकीय खेळी करण्यासाठी वेळ मिळू न देणे हा मुख्य उद्देश आहे. तळोदा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाची उमेदवारी शिवसेनेकडून जाहीर झाली असली तरी भाजपकडून अद्याप जाहीर न झाल्यानं वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहेत. भाजपकडून तीन ते चार दिग्गज उमेदवार इच्छुक असून नंदुरबार येथे याबाबत बैठक होऊन अंतिम निर्णय नंतर होणार असल्याचं खात्रीशीर वृत्त आहे. तसेच कोणत्याही प्रकारच्या बंडाला सामोरं जावं लागणार नाही यासाठी भाजप अतिशय सावध भूमिका घेत असून नामनिर्देशन पत्र भरण्याच्या अखेरच्या दिवशी नामनिर्देशन पत्र नगरसेवकांना भरायला सांगून अंतिम क्षणी पक्षाच्या अधिकृत एबी फॉर्म हा ज्या उमेदवाराला जोडला जाईल ते उमेदवार अधिकृत राहतील अशी राजकीय रणनीती भाजपकडून करण्यात आली आहे. त्याला कारण देखील तसंच आहे. नगरसेवकांची इच्छा पाहता एकूण एकवीस जागांसाठी ब्याऐंशी लोकांनी मुलाखती दिल्या आहेत. सर्व इच्छुक नगरसेवकांना उमेदवारी देणं शक्य नसल्यानं पक्षाच्या निकषात बसणारे तसेच नगरपालिकेसाठी भाजपकडून खास मुलाखती कोर कमिटीच्या उपस्थितीत घेण्यात आल्या होत्या. या मुलाखतीमध्ये कुणाच्या नावाला पसंती तसेच पक्षश्रेष्ठी आणि संघटन मंत्री, जिल्हाध्यक्ष व आमदार राजेश पाडवी यांच्या पसंतीला उतरणारे तसेच पक्षाच्या माध्यमातून सर्वेक्षण मागील काळात करण्यात आलं होतं. त्या सर्वेक्षणात कोण बसतं त्यानुसार नगराध्यक्ष आणि नगरसेवकांची तिकीट वाटप करण्यात येणार आहे. दरम्यान बंडखोरी होऊ नये म्हणून भाजप काळजी घेताना दिसतंय. काँग्रेस आणि शिवसेना अशा बंडखोर इच्छुक उमेदवारांची वाट पाहत आहे. भाजपच्या बंडखोरांचा फटका भाजपला बसू नये म्हणून भाजपकडून ही रणनीती कितपत यशस्वी होते याकडे सर्वांचं लक्ष आहे. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.